रेना, रेना। श्री राम जय राम जय जय राम दहा ऑगस्ट अनुसंधानी चित्त सर्वानुभूती भगवंत हाच माझा परमार्थ ज्यास पाहिजे असेल हित त्याने ऐकावी माझी मात जो झाला रामभक्त तेथेच माझा जीव गुंतत मला रामभक्ता विण काही सत्य सत्य जगी कोणी नाही जीवाचे व्हावे हित हाच मनाचा संकल्प देख तुम्हास सांगावे काही ऐसे सत्य माझे जवळ नाही पण एक सांगावे वाटते चित्ती रघुपतीविण शोभा नाही जगती मुलगी सासरी गेली तिची काळजी सासरच्याला लागली तैसे तुम्ही माझे झाला आता काळजी सोपवावी मला सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण मी तुमची वेळ साधली हा ठेवा मनी विश्वास आनंदाने रहावे जगात अंतकाळची काळजी तुम्ही कशाला करावी व्यवहार मी सांभाळला तरी पण रामाला नाही दूर केला राम सखा झाला नामी धन्य मला केला मी तुम्मास म्हटले आपले याचे सार्थक करून घेणे आहे भले नामा परते न माना सुख हाच माझा आशीर्वाद माना माझे बोल सत्य कृपा करील खास भगवंत मी असो कुठे तरी मी तुम्हापासून नाही दूर याला साक्ष रघुवीर, तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाण दुःखी होऊन न करावे अप्रमाण तुम्ही माझे म्हणविता मग दुःखी कष्टी का होता उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला माझे जाने व्हावे त्याने राम जोडून घ्यावे दृश्य वस्तूंचा होतो नाश याला मीही अपवाद नाही खास शेवटी मागणे तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही अनुसंधानी चित्त सर्वानुभूती भगवंत नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर मी सांगितल्याप्रमाणे वागावे राम कृपा करील हे निश्चित समजावे आता आनंदाने द्यावा निरोप हेच तुम्हा सर्वांस माझे सांगणे देख सदा रहावे समाधानी नको सुखदुःख काळजीचा लेश माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर राम साक्षी मी तुम्हापासून नाही दूर सर्वांचे करावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाणं सर्वांनी भावे रामाचे हाच माझा आशीर्वाद घेई साचे जगाचे ओळखावे अंत करणं तैसे आपण वागावे जान, नामा परते दुजे न मानावे एका प्रभूस शरण जावे हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंत करण अखंड घडो भगवत भक्ती आत्मज्ञान प्रतिती ब्रह्मस्वरूप स्थिती नामी निरंतर जडोवृत्ती मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर सुखाने करा नामस्मरण कृपा करील रघुनंदन अच्छे बोरवचन काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात श्रीराम जय राम जय जय राम, राम। जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामात नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय समर्थ रघुवीर एक नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील फोन नंबरवर गुगलपे फोनपे किंवा स्कॅन कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद